दोष देतो?
काही करीत काय सर?
स्वतःला. दोष कोणाला देतो आपण?
स्वतःला.
जर तुझ्या हातामध्ये, तुला काय म्हणलं, तू काय बनायचंय?
पोलीस.
पोलीस बनायचं. आणि पोलीस बनता बनता तुझ्या हातात लेटर येणार होतं, पण ते लेटर काही कारणास्तव काय झालं, इग्नोर करण्यात आलं, तर दोष कोणाला देणार?
मला.
तुलाच दोष देणार का? बर, स्वतःलाच देणार.
स्वतःला. चुकला असेल.
हा, स्वतःला. तुम्हाला काय वाटतं, कोणाला दोष देतात सगळेजण? आपल्या भाग्याला दोष देतात.
हा.
कुणाला दोष देतात? भाग्य नाव ऐकले का?
नशीबच फुटलं.
लक. आणि लक हे वन पर्सेंट असतं.
लक.
दुसरं ऑप्शन आहे का की आपण भाग्याला दोष देतो. भाग्य म्हणजे नक्की काय आहे कुणाला माहिती का? भाग्य म्हणजे काय असतं आणि स्ट्रगल म्हणजे काय असतं?
नशीब.
भाग्य म्हणजे लक्षात ठेवा, एक खूप सुंदर असं गार्डन आहे आणि त्या गार्डन मध्ये ना खूप सुंदर असे फुलं आहेत. त्या फुलांना नाही माहिती की आपण एखाद्या मंदिरामध्ये देवासमोर जाणार आहोत किंवा एखाद्या मुलीच्या येणीमध्ये आपण जाणार आहोत, किंवा त्या फुलाला हे माहिती नाही की एखाद्याच्या पायाखाली आपण तुंड्या देणार आहोत. त्या फुलाला हे माहिती नाही की मी अमरधामाला जाणार आहे. पण लक्षात ठेवा, त्याच्यामधला असा एक गुण आहे, तो कधी सोडत नाही. तो गुण कोणता आहे?
सुगंध.
सुगंध. बरोबर आहे ना? तसं लक्षात ठेवा, सुगंधाचा अर्थ फक्त एकच, कर्म ही प्रधान है. कर्म के साथ काम करना चाहिए, भाग्य के साथ नहीं.
नाही.
दोष किसको दे रहे हो आप? भाग्य को. सगळेजण हेच करतात ना, माझं भाग्य खराब होतं, बरोबर. त्यानंतर दुसरं अजून निघतं काय,
नशीब. नशीब.
माझ्या कुंडलीमध्ये शनी आला होता. त्यांना एवढं काम पडलंय का तुम?